श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, वैवाहिक जे काही जीवन चालू आहे, जो काही परपंच चालू आहे, त्यामध्ये सुख नाही. कंटिन्यू वादविवाद होतात, नातेसंबंधामध्ये कलह चालू आहे, कंटिन्यू आजारपण चालू आहे, घरामध्ये पैशाला पैसा लागत नाही, नात्यांमध्ये दुरावा येत आहे. त्याचप्रमाणे जे काही सौंदर्य आहे ते सौंदर्य राहिलेले नाही, नात्यामधील सौंदर्य कमी होत चाललेलं आहे, नात्यामधील मनमिळाऊपणा, त्याचप्रमाणे प्रेमाचं नातं हे संपत चाललेलं आहे. तसेच आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे, पॉझिटिव्हिटी नावालाही राहिलेली नाही. अगदी कोणतंही काम करायला गेलं की नचा पाढा लागतो, नाचा पाढा लागतो असं म्हटलं जातं. अगदी कालपर्यंत घरातील सर्व व्यक्ती आपल्याला सपोर्ट करत होते, सर्वजण आपल्या बाजूने असायचे, परंतु अचानकपणे काय झालं हे माहिती नाही. अचानकपणे आपल्याला कुणाचाच पाठिंबा नाही किंवा कुणाचाच सपोर्ट नाही. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या जीवनामध्ये सपोर्ट सिस्टीम खूप महत्त्वाची आहे. स्वाम्याई तर आपले आहेच, स्वाम्याई आपली सपोर्ट सिस्टीम खूप स्ट्रॉंग आहे, पण त्याचबरोबर आपल्याला मानसिक आधार देणारी आपली जी जवळची नातेसंबंधाची जी लोकं आहे किंवा आपला पार्टनर आहे तोही तोही मनमिळाऊ सपोर्ट देणारा जर असेल तर निश्चित चाराचे दोन सॉरी दोनाचे चार हात आणि चाराचे सहा हात व्हायला वेळ लागत नाही आणि अगदी शून्यातून वरपर्यंत प्रगती करायलाही वेळ लागत नाही. आज मी तुम्हाला अशी एक वस्तू सांगणार आहे, ही जर वस्तू तुम्ही तुमच्या जवळ जर ठेवली तर निश्चित तुमच्या जीवनातील ह्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या दूर होतील आणि निश्चितच तुमचा परपंच, तुमचा उद्योग, व्यवसाय, तुमचं घर सर्व काही छान सुरळीत असं चालेल. अगदी साधा सोपा उपाय आहे, अगदी तुम्ही पाच ते दहा रुपयामध्ये कराल असा उपाय आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत निश्चित पोहोचली जाईल. त्याचप्रमाणे जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर उपायासाठी साहित्य काय लागणार आहे? उपायासाठी तुम्हाला फक्त एक सफेद रंगाचा छोटासा कपडा आणि भीमसेनी कापूर लागणार आहे. पहा, भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे, इथे साधा कापूर घेऊन चालणार नाही. भले तुम्ही हा जो उपाय आहे हा थोडा लेट केला तरीही चालेल, काही हरकत नाही, परंतु तुम्हाला या उपायासाठी भीमसेनी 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 कापूरच लागणार आहे. तुमच्या जवळपास जेथे जेथे पूजेचं साहित्याचं दुकान आहे तेथे भीमसेनी कापूर सहजरित्या मिळून जाईल. त्याचप्रमाणे ज्या आयुर्वेदिक दुकानं आहेत पहा, जिथे आयुर्वेदिक साहित्य भेटतं तेथेही तुम्हाला मिळून जाईल. नाहीच भेटला तर तुम्ही आपल्या स्वामी केंद्रामध्येही चौकशी करा, तेथे ज्या ताई असतात त्यांना मागवायला सांगा, तेही हा कापूर मागवून देतील किंवा ऑनलाईन जरी तुम्ही ऑर्डर केला तरीही तुम्हाला मिळून जाईल. सफेद रंगाचा कपडा नाही भेटला तर एखादा सफेद रंगाचा रुमाल जरी घेतला तरीही चालेल किंवा छोटीशी एखादी सफेद रंगाची अशी इतकीशी पोटली जरी घेतली तरीही चालेल, इतका कपडा पण बास होईल, एवढाच कपडा लागेल. तर काय करायचं आहे, कोणत्याही वारी, आठवड्यातील कोणत्याही वारी तुम्ही हा उपाय करू शकता. कोणत्याही वारी म्हटलं, कोणत्याही वेळी, वेळेचं बंधन नाही. सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. अगदी लहान मुलांपासून अगदी वृद्ध आजी आजोबांपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा ही जी वस्तू सांगणार आहे ही वस्तू तुम्ही त्या व्यक्तीच्या जवळ ठेवायला देऊ शकता. आता सर्वप्रथम सांगते की जे काही वैवाहिक जीवन आहे, वैवाहिक जीवन जीवनातील जे काही संबंध आहेत, जे प्रेमाचे, सलोख्याचे, जिव्हाळ्याचे जे काही संबंध आहेत, जे विश्वासाचं नातं होतं त्या नात्यामध्ये दुरावा येत आहे, ते संबंध पहिल्यासारखे राहिलेले नाहीत. भरपूर अशा अडचणी वैवाहिक जीवनामध्ये येत आहेत, तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचप्रमाणे जर तुमच्या जीवनामध्ये आर्थिक संकट येत असतील, जे काही लक्ष्मी येते घरामध्ये, जे काही धन येते हे स्थिर रूपाने तुमच्या घरामध्ये वास करत नसेल किंवा अवलक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात झालाय असं तुम्हाला जाणवत असेल, तुमच्या घरामध्ये कोणती तरी बाधा वास करत आहे असं तुम्हाला वाटते किंवा तुमच्या घराला कसली तरी नजर दोष लागलेली आहे, कसली तरी बाधा झालेली आहे असंही तुम्हाला वाटत असेल किंवा तुम्हाला काहीतरी वास्तुदोष आहे किंवा काहीतरी ग्रहदोष आहे, ह्या सर्व काही ज्या तुमच्या किंतु परंतु जर तर ज्या काही शंका आहेत, ज्या काही समस्या आहेत, या सर्वांवरती एकदम रामबाण असा हा उपाय आहे. त्याचप्रमाणे घरातील मुलं, लहान मुलं म्हणा, चिडचिड करतात, घरातील आजी आजोबा म्हणा ते चिडचिड करतात, कंटिन्यू त्यांचं आजारपण चालू आहे, तर त्यांच्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा असा हा उपाय आहे. म्हणजे मी सांगते पहिलं कोण कोण उपाय करू शकतं, त्यानंतर ही एकच वस्तू प्रत्येकाला तुम्ही पोटली बनवून द्यायची आहे, कशी द्यायची ते मी सांगणार आहे. त्याचप्रमाणे पहा, ही पोटली जर तुम्ही जवळ ठेवली तर निश्चित तुमचं आर्थिक मानसिक संतुलन, बौद्धिक संतुलन स्थिर राहण्यास सुद्धा मदत होणार आहे. तुमचं जे काही बाह्य सौंदर्य आहे ते सुद्धा खुलून दिसणार आहे. तुम्हाला चार चौघांमध्ये मान सन्मान मिळणार आहे, लोक तुमची वाहवा करणार आहे, लोक तुम्हाला मान सन्मान देणार आहेत. तर अशी कोणती वस्तू आहे, तर ही वस्तू आहे भीमसेनी कापूर. हो, भीमसेनी कापूर, बरोबर ओळखलं. तुम्हाला काय करायचं आहे, कोणत्याही दिवशी ज्या दिवशी तुम्ही उपाय करणार आहात त्या दिवशी म तुमच्या देवघराच्या समोर बसायचं, स्वच्छ असे हातपाय वगैरे धुवायचे. सकाळ सकाळ केला तर नक्की स्नान केलेलं असणार, काही हरकत नाही, परंतु दुपारी जेव्हा केव्हा करणार आहात तेव्हा स्नान करणं शक्य असेल तर स्नान करा, आंघोळ करा किंवा अगदी स्वच्छ हातपाय जरी धुतले तरीही चालेल. एक स्वच्छ आसन देवघराच्या समोर घ्या, त्यानंतर एक दिवा प्रज्वलित करून घ्या, दोन तीन अगरबत्ती लावून घ्या. त्यानंतर ना देवघराच्या समोर बसायचं. एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये जो कपडा मी तुम्हाला सांगितला सफेद रंगाचा किंवा पोटली ती घ्या, त्यामध्ये त्यामध्ये तुम्हाला जो भीमसेनी कापूर सांगितला, भीमसेनी कापूर ओबडधोबड असतो, गोल असा नसतो, ओबडधोबड असतो. तर हा जो भीमसेनी कापूर आहे हा एक तुकडा घ्या, तीन तुकडे घ्या, पाच घ्या, सात घ्या, तुमच्या इच्छाशक्तीनुसार छोटे छोटे तुकडे जरी त्याचे केले तरी चालतील किंवा एक मोठा खडा जरी घेतला तरी चालेल. हा भीमसेनी कापूर तुम्हाला या पोटलीमध्ये ठेवायचा आहे आणि या पोटलीमध्ये ठेवून ही जी पोटली आहे ही तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. देवघरामध्ये ठेवा. त्यानंतर ना आपल्या स्वाम्याईचं नामस्मरण करायचं आहे. स्वाम्याईचं नामस्मरण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. एक जपमाळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राची घ्यायची आहे. एकशे आठ वेळा फक्त तुम्हाला हे नामस्मरण करायचं आहे. आणि हे नामस्मरण करून झाल्याच्या नंतर ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला घट्ट अशी पॅक करायची आहे. पहा, जर पोटली घेतली तर निश्चित तिला दोन्ही बाजूनी नॉड असतात, त्या नॉडने घट्ट अशी पोटली बंद करायची. किंवा जर तुम्ही कपडा घेतला तर हा कपडा असा फोल्ड करा, एकदम छोटीशी त्याची घडी करा या कपड्याची, त्याला गाठी जरी दिल्या तरीही चालतील, तीन द्या, पाच द्या, सात द्या, जितक्या गाठी देऊ शकता तितक्या देऊ शकता. किंवा एकदम छोटीशी अशी पोटलीची पुडी जरी केली तरीही चालेल, त्या रुमालाची व्यवस्थित घडी जरी केली तरीही चालेल. ही जी घडी आहे ही जो आपला पार्टनर आहे, मग घरातील प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्ही वेगळी पोटली करायची आहे, प्रत्येक व्यक्तीसाठी वेगळा असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. लहान बाळं असतील तर त्यांच्यासाठी वेगळा करा, घरातील वृद्ध आजी आजोबा असतील त्यांच्यासाठी वेगळा करा, जे बाहेर जाणारे असतील त्यांच्यासाठी वेगळा करा, गृहिणी असतील त्यांच्यासाठी वेगळा करा. कापूर तुम्हाला ह्या सफेद कपड्यामध्ये ठेवायचा आणि ही जी पोटली आहे ही कंटिन्यू तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची, कंटिन्यू, कधीच म्हणजे आता समजा ताई वॉशरूमला गेलो तर तरीही सोबतच ठेवायचे आहे. तुम्ही तुम्हाला पिरियड असेल, सुतक असेल, विटाळ असेल तरीही तुम्हाला ही पोटली सोबतच ठेवायची आहे. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे कापूर हा काही दिवसाच्या नंतर ना त्या स्फटिक आहे, कापूर हा स्फटिक आहे, तर काही दिवसाच्या नंतर ना तो उडून जातो, तो राहत नाही हवेमध्ये, त्याचं, अ, पूर्ण बाष्पीभवन होऊन हवेमध्ये तो उडून जातो, कापूर राहत नाही. ज्यावेळेस तुम्हाला असं जाणवेल की आपल्या पोटलीतील कापूर पूर्णपणे, अ, म्हणजे संपलेला आहे, पोटलीमध्ये आपल्या कापूर राहिलेला नाही, त्यावेळेस काय करायचं, हा जो कपडा आहे किंवा जो काही तुम्ही पोटली घेतलेली आहे ती पुन्हा स्वच्छ अशी क्लीन करा, उन्हामध्ये वाळवा आणि पुन्हा नव्याने एक कापूर घ्या, पुन्हा नव्याने, अ, माऊली, अ, स्वामी आईचं नामस्मरण करा आणि पुन्हा कापूर तुमच्या सोबत ठेवा. पहा, फक्त एकवीस दिवस तुम्ही कंटिन्यू ही जी पोटली आहे ही तुमच्या सोबत ठेवून पहा. तुमची बाळं असतील जी, अ, शाळेमध्ये जातात, जी मुलं असतील तुमची, त्यांच्या, अ, पॉकेट म्हणजे खिशामध्ये द्या किंवा त्यांच्या सॅगमध्ये जरी दिलं तरी चालेल, त्यांच्या कंपोस्टमध्ये दिलं तरी चालेल. शक्यतो मुलांच्या शरीराला लागून राहील असं ठेवा किंवा जे कोणी बाहेर जातात त्यांच्या पॉकेटमध्ये किंवा शर्टच्या खिशात, पॅन्टच्या खिशात, ज्या महिला भगिनी आहेत त्यांनी त्यांच्या पर्समध्ये जरी ठेवलं तरी चालेल किंवा सॅगमध्ये जरी ठेवलं तरी चालेल. ज्या गृहिणी आहेत त्यांनी त्यांच्या गाऊनच्या खिशामध्ये किंवा टी शर्ट पॅन्ट घालतात त्याच्या खिशात किंवा ओढणी जर वापरत असाल तर ओढणीच्या साईडला पदराच्या कोपऱ्यामध्ये जरी तुम्ही ही पोटली बांधून ठेवली तरीही चालेल. आता झोपताना काय करायचं, तर झोपताना निश्चित ही पोटली घ्यायची, उशीखाली ठेवून द्यायची. अशा प्रकारे पुन्हा सकाळी उठलं का पुन्हा ही पोटली तुमच्या जवळ ठेवायची. हे जर केलं तर निश्चित तुमच्या जीवनामध्ये जी काही निगेटिव्हिटी होती, जी काही पठार अवस्था आलेली होती, ती पठार अवस्था दूर होताना तुम्हाला दिसेल. तुमच्या जीवनाला एक वेगळ्या प्रकारची गती आलेली तुम्हाला दिसेल. जो तुम्हाला कामामध्ये कंटाळा येत होता, कामामध्ये उल्हास वाटत नव्हता, नेहमीच आळसवाण्यापणा वाटत होता, कुणाशी बोलावं न बोलावं, एकदम डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं तुम्हाला वाटत होतं किंवा कंटिन्यू घरामध्ये वादविवाद चालू होता, नातेसंबंधांमध्ये दुरावा आलेला होता किंवा आजारपण तुमचं घर सोडत नव्हतं, लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर नव्हती, अहो लक्ष्मीचा वास मोठ्या प्रमाणामध्ये होता किंवा तुमच्या घरामध्ये कोणती तरी बाधा आहे, कोणती तरी पीडा आहे, कुणाची तरी नजर दोष लागलेली आहे किंवा कोणता तरी दोष आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर निश्चित जेव्हापासून तुम्ही ही पोटली तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात कराल, घरातील प्रत्येक व्यक्तीच्या जर जवळ जर ठेवली तर तुमच्या घरामध्ये इतकी पॉझिटिव्ह वास करेल की बस. आता पहा, हे जर म्हणजे कापूर जर कापूर जो आहे, कापूर हा आयुर्वेदिक दृष्ट्या सुद्धा खूप उत्तम आहे, कारण कापुरामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतं. म्हणून कापूर जर जवळ जर ठेवला तर निश्चित आपलं ऑक्सिजनची पातळी सुद्धा वाढते आणि निगेटिव्हिटी सुद्धा आपल्यापासून दूर राहते, पॉझिटिव्हिटी आपल्याकडे खेचली जाते. म्हणून कापराचे खूप मोठे असे उपयोग आहेत. सफेद कपडाच का घ्यायचा, तर सफेद कपडा यासाठी घ्यायचा की सफेद कपडा हा पॉझिटिव्हिटी खेचण्याचं काम करतो, निगेटिव्हिटी दूर लोटण्याचं काम करतो, म्हणून सफेद कपडाच घ्यायचा आहे. तुमचं जे बाह्य सौंदर्य, अंतर्मनाचं सौंदर्य आहे हे सुद्धा वाढवण्याचं काम हा जो कापूर आहे किंवा ही जी पोटली आहे ही पोटली करते. त्याचप्रमाणे तुमच्या जीवनातील सुद्धा निगेटिव्हिटी दूर करण्याचं काम करते. जे काही शत्रू असतील शत्रूचं मित्रत्वामध्ये परिवर्तन करण्याचं काम सुद्धा ही पोटली किंवा ही वस्तू करते. म्हणून ही वस्तू कंटिन्यू तुम्हाला काय करायची आहे, तुमच्या जवळच ठेवायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला ही पोटली जवळ ठेवल्यामुळे तुमच्या घरामध्ये एक सुखाचा, आनंदाचा, पॉझिटिव्हिटीचा वास होताना तुम्हाला दिसेल. तुम्हाला अनुभव येईल की आपल्या जीवनामध्ये खूप छान असे बदल होतात. तुमचा उद्योग व्यवसाय असेल त्याच्या गल्ल्यामध्ये जरी अशी एक पोटली करून ठेवली ना तरीही तुमचा गल्ला तुम असं असं चालेल की तुम्ही स्वतःहून सांगाल की ताई हो खरंच खूप प्रगती झाली. आणि निश्चित सांगायचं तात्पर्य असं की कमेंट्समध्ये भावांनो बहिणींनो प्लीज सांगत चला, अनुभूती आलेली प्लीज सांगत चला, जेणेकरून असे नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन यायला मलाही छान वाटतं, मलाही एक म्हणजे अशी पॉवर भेटते. मलाही वाटतं की हा माझ्या भावा बहिणींना माझे व्हिडिओ आवडतात, माझे वाट आवर्जून पाहत असतात व्हिडिओची. तसेच कमेंट्समध्ये भरभरून असे प्रेम तुम्ही देतच आहात. कमेंट्समध्येही तुमच्या कमेंट्सद्वारेही मला कळतं. भरभरून असंच प्रेम देत राहा. आता आपलं फिफ्टी के कंप्लीट होणार आहे. सर्व तुमचे कृपा आशीर्वाद, तुमचं प्रेम आहे, तुमचे कृपा आशीर्वाद प्रेम तुमच्या ताईवरती असंच राहू द्या. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.